स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण police bharti 2024 साठी प्रत्येक पदानुसार विभागानुसार कुठे किती अर्ज आले त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. जवळपास 50 ते 60 विभागांविषयी आपण माहिती या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पदानुसार आणि जिल्ह्यानुसार कुठे किती अर्ज आलेले त्याविषयी संपूर्ण माहिती समजून येईल. ही माहिती जर म्हटलं तर आज तारीख आहे 27 तारीख, 27 मार्च 2024 चा जर विचार केला तर 9 ते 10 दरम्यानमध्ये मी कलेक्ट केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे 9 ते 10 वाजेपर्यंत कुठे किती अर्ज आले ते तुम्हाला इथं समजून येणार आहे. 27 तारखेविषयी आपण बोलत आहोत. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिले जर म्हटलं तर SP सोलापूरचा जर विचार केला तर 2000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP railway पुणेचा जर म्हटलं तर आपल्याला 600 प्लस अर्ज आलेत. SRPF जालन्याचा जर विचार केला तर 11,000 प्लस अर्ज आलेत. पुढे SRPF Daund 5चा जर विचार केला तर 5800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP रत्नागिरीचा जर विचार केला तर 260 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर 6000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP Pune डायव्हर्सचा जर विचार केला तर 5300 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे आपल्याला मुंबई डायव्हर्सचा जर विचार केला तर 40,000 पेक्षा जास्त अर्ज आले. पुढे जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे या ठिकाणी 1700 पेक्षा जास्त अर्ज आले. तर CP नागपूरचा जर विचार केला तर 18,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे पुणे कारागृहाचा जर विचार केला तर 41,000 पेक्षा जास्त अर्ज आले. तर CP मुंबईचं जर म्हटलं तर 1.5 लाखापेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर SP नांदेडचा 8,400 पेक्षा जास्त अर्ज आले. तर SP बीडचं जर म्हटलं तर 2,600 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. बॅट्समनसाठी रायगड या ठिकाणी 82 प्लस अर्ज आलेत. SRPF कोल्हापूरसाठी 5,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे SRPF हिंगोलीचं जर म्हटलं तर 14,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP जळगावचा जर विचार केला तर 3,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीणचा जर विचार केला तर 15,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 7 दौंडचा जर विचार केला तर 7,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 12 हिंगोलीचा जर विचार केला तर 11,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF चंद्रपूरचा जर विचार केला तर 6,100 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. मुंबई कारागृहाचा जर विचार केला तर 27,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP Mira भायंदरचा जर विचार केला तर 3,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत. चंद्रपूर बॅट्समॅनचा जर विचार केला तर 2,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP बीडचा जर म्हटलं तर 2,600 प्लस जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर मीरा भाईंदर महिलांचा जर विचार केला तर 600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP अहमदनगरचा जर विचार केला तर 2,300 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे SRPF 4 नागपूरचा जर विचार केला तर 15,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. मुंबई कारागृहाचा जर विचार केला तर 42,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. यामध्ये काय झाले मित्रांनो, काही जी अर्जांची जी संख्या आहे ती आपण सकाळी कलेक्ट केली होती आणि काही अर्जांची जी संख्या आहे ती आपण 9-10च्या दरम्यानमध्ये इथं कलेक्ट केली होती आणि रात्री पण काही अर्जांची संख्या आलेली होती. त्यानुसार सर्व एक अंदाजित आकडा इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर संभाजीनगर, ठीक आहे, संभाजीनगर कारागृहाचा जर विचार केला तर 27,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीणचा जर विचार केला तर 13,000 पेक्षा जास्त अर्ज आले आहेत. SRPF गट 6 धुळेचा जर विचार केला तर 12,000 पेक्षा जास्त अर्ज आले. तर ठाणे ग्रामीणचा जर विचार केला तर 7,400 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. जळगाव पोलीस कॉन्स्टेबलचा जर विचार केला तर 3,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. बघा मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे.
तर जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. तर सर्वात बेस्ट पुस्तक असणार आहे रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी सर्वात बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या प्रॅक्टिस करण्यासाठी नाही तर रिव्हिजन करण्यासाठी पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही. या एकाच पुस्तकाच्या माध्यमाने तुमचा भरपूर इथं स्टडी होऊ शकतो, रिव्हिजन होऊ शकते आणि त्यासाठी बेस्ट हे पुस्तक असणार आहे. 2024 ची आवृत्ती आहे मित्रांनो. हे थोडंसं मोठं पुस्तक आहे, थोडंसं छोटं पुस्तक पाहिजे असेल तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी तर तुम्ही पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकासोबत जाऊ शकता. ठीक आहे, तर हे देखील 2024 ची आवृत्ती मित्रांनो आणि बेस्ट पुस्तक आले मार्केटमध्ये, तर तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. बुद्धिमत्ता चाचणीसाठी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तके मित्रांनो आणि लेटेस्ट मार्केटमध्ये आपल्याला हे पुस्तकं भेटून जातील. तुम्ही कोणत्याही जवळ त्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन जर खरेदी करायचे असेल तर अमेझॉन फ्लिपकार्ट वरून तुम्ही आरामशीर हे पुस्तकं ऑर्डर करू शकता. ठीक आहे, बाकी अजून जर म्हटलं तर बाकी पोलीस भरतीसाठी पुस्तकं तुम्ही पोलीस भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच आणि भाग 2 हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता, कारण हा जो भाग 1 आला होता तेव्हा विद्यार्थ्यांना खूपच जास्त आवडला. त्यानंतर भाग 2 देखील याचा प्रकाशित झाला होता मित्रांनो. तर हे देखील पुस्तकं तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे आहेत. ठीक आहे, आणि लेटेस्ट मार्केटमध्ये आलेले 2024 ची आवृत्ती तुम्हाला सांगितले पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच हे मी तुम्हाला नक्कीच वापरायला रिकमेंड करेल. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचे महत्त्वाच्या पुस्तकांची देखील माहिती तुम्हाला सांगून घेतली. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया, पुढे बाकीच्या आपण विभागांची माहिती बघूया. तर पुढे बघा, SP भंडाराचा जर विचार केला तर 4000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP लातूरचा 2800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. वर्धाचा 2800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP सिंधुदुर्गचा जर विचार केला तर 4000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुणे कारागृहाचा जर विचार केला तर 28,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. मुंबई ड्रायव्हरचा जर विचार केला तर 27,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नागपूर ग्रामीणचा जर विचार केला तर 6,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF अमरावतीचा जर विचार केला तर 14,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर नगर चालकचा जर विचार केला, नगर, ठीक आहे, अहमदनगर चालकचा जर विचार केला तर 1400 पेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर ठाणे ग्रामीणचा जर विचार केला तर 8,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF सोलापूरचा जर विचार केला तर 7,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नागपूर ग्रामीणचा जर विचार केला तर 6,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर SRPF हिंगोलीचा जर विचार केला तर 10,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. SP Mumbai बॅट्समॅनचा जर विचार केला तर 5,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 15 गोंदियाचा जर विचार केला तर 8,500 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF जालनाचा जर विचार केला तर 9,000 पेक्षा जास्त अर्ज आले. तर धाराशिवचा जर विचार केला तर 3,100 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर 8,200 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF अमरावतीचा जर विचार केला तर 15,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर आजचे अशा प्रकारचे अपडेट आहे मित्रांनो. सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी माहिती काही रात्री कलेक्ट केली होती आणि काही सकाळी कलेक्ट केली आणि त्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी जर म्हटलं तर दुपारची जी पण माहिती येईल ती सर्व तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर त्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं गरजेचं असणार आहे. इथं जो मोबाईल नंबर दिसत असेल यावरती तुम्हाला तुमचा अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट तुम्हाला या नंबरच्या व्हॉट्सअपवरती पाठवायची.
जेणेकरून आपल्याला काय समजून येतं की अर्ज किती आलेत, कुठं किती अर्ज आलेत, सविस्तर एक आकडा आपल्याला समजून येतो आणि अशाच प्रकारचे आपण व्हिडिओच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.